नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे, प्रिया माहेरी आलेली असते आणि त्यानंतर प्रतिमा लगेच तिला विचारते, तन्वी तू कोणासोबत फोनवरती बोलत होती? तेव्हा प्रिया विचारते, का बरं? प्रतिमा म्हणते की मी त्यावरती महिपत असं नाव वाचलं. मी रविराजकडून महिपत ह्याचं नाव यापूर्वी खूप वेळा आश्रमाच्या केस संदर्भामध्ये ऐकलेलं आहे, पण तो तुला का कॉल करत असेल असं तिने लगेचच प्रश्न विचारलेला असतो. तेवढ्यात रविराज देखील वरच्या रूममधून तो खाली हॉलमध्ये आलेला असतो आणि प्रतिमाकडे तो पाहत असतो. दोघींचं बोलणंसुद्धा त्याने ऐकलेलं असतं आणि लगेचच आश्रयाने विचारतो, तन्वी काय अगं तुला महिपतचा कॉल आला होता का? आता तो पुन्हा पुन्हा तिला विचारू लागतो. तेव्हा तो म्हणतो की अगं बोल ना, महिपतचा कॉल आला होता का? अगं साक्षी शिखरेबरोबरचे सर्व कॉन्टॅक्ट्स तू डिलीट केले होते ना? तेव्हा प्रिया लगेचच खोटं बोलू लागते आणि म्हणते की नाही बाबा, ऑफकोर्स नाही हो, मी तिच्या कॉन्टॅक्टमध्ये देखील नाही आहे. साक्षी मला कॉल साक्षी मला कॉल करत नाही आहे, तर महिपतचा तर प्रश्नच येणार नाही, तो कशाला मला कॉल करेल बरं? प्रतिमा म्हणते की तुला असं का वाटतंय? त्यानंतर रविराज म्हणतो, तुला असं का वाटतंय की त्याचाच कॉल आला होता म्हणून? पुन्हा ते म्हणते की अहो, जेव्हा तन्वीचा फोन वाजला ना तेव्हा मी त्यावरती महिपत असं नाव वाचलं होतं असं प्रतिमा म्हणत असते रविराजला. तेव्हा प्रिया आता लगेचच घाबरते आणि तिच्या डोक्यामध्ये क्लिक होतं, हिने आपल्याला बरोबर पकडलेलं आहे. त्यानंतर महिपतचं नाव ती हे दोघं बोलत असताना अगदी शिताफीने म्हणजे एका क्षणाचाही विलंब न लावता महिपतचं नाव ती माही तिच्या फ्रेंडचं नाव आहे असं दाखवण्यासाठी मोबाईलमध्ये ती एडिट करते. महिमत महिपतच्या ठिकाणी ती माही असं नाव लिहित असते. यानंतर रविराज प्रतिमाला म्हणतो, प्रतिमा तुला खात्री आहे का? त्यावेळी प्रतिमा म्हणते, हो मला खात्री आहे, अहो तो फोन इथेच होता आणि मी इथून पाहिलं ना. तेव्हा प्रिया लगेचच सांगू लागते की मला समजलं आता नक्की काय घोळ झाला आहे ते. तिने लगेच बाजी पलटलेली असते आणि ती पुढे बोलू लागते, अहो बाबा मला मला आता माझ्या कॉलेजच्या मैत्रिणीचा फोन आला होता ना, तिचं नाव माही असं आहे. मग आईला असं वाटलं असेल की महिपतचा फोन आला असेल. अगं आई, तू माहीच्या ऐवजी महिपत वाचला असेल ना. तेव्हा प्रिया म्हणते की आई तू ना जरा डोळे तपासून घे, कारण या वयामध्ये चष्मा वाचणं जरा अवघडच होऊन बसतं ना बघ. तेव्हा रविराज टेन्शनमध्ये आलेला असतो. प्रतिमा म्हणते, मला चष्म्याशिवायही अगदी व्यवस्थित दिसते तन्वी, मी वाचलं होतं आणि त्यावरती महिपत असं नाव होतं, दे इकडे मला तुझा फोन चेक करायचा आहे, फोन दे बघू. तेव्हा प्रिया म्हणते, हो हो घे ना, काही हरकत नाही असं म्हणून लगेचच तिने तिचा फोन प्रतिमाकडे दिलेला असतो. प्रतिमा फोनचा पासवर्ड टाकून ओपन करते.
त्यावरती कॉल रेकॉर्डिंग आणि कॉल हिस्ट्रीमध्ये माही असं स्क्रीनवरती नाव असतं. ते पाहून प्रतिमाला धक्काच बसतो. तिला प्रियाची रियालिटी हळूहळू समजत असते, परंतु ती एक्झॅक्टली प्रूफ तिच्याकडे नसतो, त्यामुळे ती शांत बसून राहते. प्रिया हसतच विचारते, माहीच आहे ना? एकदा बाबांनासुद्धा दाखव बरं, चेक करून घ्या तुम्ही दोघंही. बाबा असं म्हणून रविराजकडे फोन देते. रविराज चेक करतो, त्यावर त्यावरती माहीच नाव असतं. तेव्हा प्रिया आता लगेचच म्हणते, आईचं ना दोन्ही बाबतीमध्ये सगळ्याच गोष्टीमध्ये कसा गोंधळ होतोय, बाबा तुम्ही पाहिलं ना? तेव्हा प्रतिमा आता म्हणते की नाही हो, मी पाहिलं होतं अगदी स्पष्टपणे त्यावेळी. आता दोन्ही नावं सारखीच आहेत ना, म्हणून गोंधळ उडणं पॉसिबल आहे असं रविराज म्हणतो. त्यावेळी प्रतिमा बिचारीला गप्प बसावं लागतं, कारण की प्रियाने डाव साधून बरोबर सिच्युएशन तिच्या पद्धतीने वळवली. प्रियाने अगदी शिताफीने तिच्या स्क्रीन रेकॉर्डिंगवरती जे नाव असतं महिपतचं ते चेंज करून माही असं केल्यामुळे ती आता अगदी व्यवस्थितपणे या सर्व गोंधळामधून सुटलेली असते. आणि बिचारी प्रतिमा ही बरोबर असून देखील तिला खोटं ठरवण्यात आलेलं असतं. प्रियाचा हातखंडाच असतो आपल्यावरती आले की दुसऱ्यावरती ढकलून देणे, आणि तिला सिच्युएशनप्रमाणे गोष्टी म्हणजे आयडिया देखील लगेच क्लिक होतात. आणि त्या पद्धतीने आज तिने रविराज आणि प्रतिमा या दोघांनाही तिच्या चलाखीने येड्यात काढलेलं असतं, म्हणजे पूर्णपणे त्यांची फसवणूकच केलेली असते. आज जर प्रतिमाने बरोबर पाहिलं असतं किंवा लगेच मोबाईल घेतला असता तर ती तिचं उघडं पडलं असतं. मा माही नाही तर तो महिपतचा कॉल प्रियाला आला आहे. परंतु प्रिया ही खूप हुशार आणि चतुर मुलगी असते. अगदी शिताफीने या सिच्युएशनमधून तिने स्वतःची सुटका करत संपूर्णपणे आळा हा प्रतिमावरती टाकलेला असतो आणि तिला म्हणालेली असते, तुझ्या गोळ्या चुकल्या आहेत वाटतं आई, प्लीज तू गोळ्या वेळेवरती घे ना. आणि असं वरतून काळजी असल्याचं नाटक देखील तिने रविराजसमोर केलेलं असतं. म्हणजे तिच्या बाबांना म्हणजेच रविराजला असं वाटावं की खरंच प्रिया म्हणजेच तन्वी आईची किती काळजी करत आहे आणि ह्या सर्व गोष्टींवरती ॲटोमॅटिकली पडदा पडलेला असतो. आणि तर अशा पद्धतीने हा प्रसंग आपल्या.